लाडक्या बाप्पाचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात गणेश भक्तांकडून होतो. त्याचबरोबर दहा दिवसात मोठे जे गणेश मंडळ आहे यांचा देखील देखावा असतो आणि देखावामध्ये न ना गणेश भक्त मोठ्या प्रमाणात बघण्यासाठी गर्दी देखील करतात. आणि या संपूर्ण याच्यात पोलीस बंदोबस्त कसा असेल, काय नियोजन असेल, याबाबत नाशिक ग्रामीण पोलीस दलातील पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. सर नमस्कार. प्रथम आपल्या देखील निवासस्थानामध्ये आपलं बिझी शेड्यूल असतं, आपल्या देखील निवासस्थानात बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आप आपण प्रथम पहिले काय साकडं घालणार बाप्पाकडे?
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये गणेश भक्त हे आपापल्या घरी सार्वजनिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा करत आहेत. या जिल्ह्यामध्ये सुद्धा सव्वीसशे सार्वजनिक गणेश मंडळांनी या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना करत काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी होणार आहे. प्रत्येकाने आपापल्या ठिकाणची श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेनुसार खाजगी गणपती बसवलेले आहेत आणि प्रत्येकाचं हेच मत असतं की येणारं वर्ष हे सुरक्षितपणे, निर्धोकपणे आणि शांततेच्या वातावरणात जावं, गुन्हे होऊ नयेत, सर्व मांगल्य व्हावं आणि गणेश गणेशाच्या चरणी हीच भक्ती, हीच श्रद्धा ठेवून सर्व साकडे घालत असतात. माझीही तीच श्रद्धा आहे, तीच भक्ती आहे आणि गणेशाच्या चरणी हीच विनंती आहे की या पूर्ण जिल्ह्यामध्ये किंबहुना पूर्ण देशामध्ये शांतता व सुव्यवस्था राहावी, चांगलं वातावरण राहावं आणि सर्वांचं आरोग्यदायी जावं, हेच साकडं आम्ही त्या ठिकाणी घालतो आहे.
डीजेमध्ये काही परवानगी वेळ वाढवून दिलेलं आहे सर, काय सांगाल याबाबत?
दोन तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत ही परवानगी असणार आहे. त्यामुळे शेवटचे जे दिवस आहेत सातवा, आठवा, नववा आणि दहावा हे चारही दिवस याच्यामध्ये कव्हर होत आहेत. त्यामुळे बारा वाजेपर्यंत सर्व वा पारंपरिक पद्धतीचे वाद्य त्या दरम्यान वाजवता येतील.
आपण आता सरांशी विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.